घातक रासायनिक सांडपाण्याची विनापरवाना साठवणूक व विल्हेवाट लावल्या प्रकरणात अखेर साडेकर इन्व्हिरो लिमिटेड या कंपनी विरोधात बोईसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. घातक रासायनिक सांडपाणी विनापरवाना साठवून आणि विल्हेवाट लावल्या प्रकरणात अखेर बोईसर तारापूर एमआयडीसीतील साडेकर इन्व्हिरो इंजिनियर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीविरोधात बोईसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बोईसर तारापूर एमआयडीसीतील कारखान्यांमधून निघणाऱ्या टीडीएस आणि सीओडी प्रकारातील घातक रासायनिक सांडपाण्यावर प्रक्रिया करण्याचं काम सडेकर या कंपनीकडे आहे. मात्र या कंपनीने कोणतीही प्रक्रिया न करताच बेकायदेशीर एका ठिकाणी या घातक रासायनिक सांडपाण्याची साठवणूक केली असून त्याची विल्हेवाट लावण्यासाठी नैसर्गिक नाल्याचा वापर केल्या प्रकरणात बोईसर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता मानवी जीवितास धोका गुन्हा होईल या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.